आपण मिरची पिकातील भुरी रोगाने त्रस्त आहात का? आता चिंता नको, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिरची पिकातील भुरी या रोगावरती खात्रीशीर उपाय काय करता येईल याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. मिरची पिकात भुरी या रोगाचा प्रादुर्भाव नोव्हेंबर ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येतो. कोरडे, अंशतः ढगाळ आणि कमी आर्द्रता अशा वातावरणामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. रोगाची लागण झाल्यानंतर प्रामुख्याने झाडाच्या खालच्या पानांवरती म्हणजेच जुनी जी पानं आहेत त्याच्यावरती प्रादुर्भाव आपल्याला जास्त दिसून येतो. पानं पूर्णपणे पिवळी पडलेली दिसतात. अशी पानं जर आपण उलट करून जर बघितली तर त्याच्यावरती पांढरट आपल्याला पावडर टाकल्यासारखे दिसते. कालांतराने हे पान जे आहे ते या पावडरीने पूर्ण भरून जाते, त्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये अडथळा निर्माण होतो. अशी पाने कालांतराने गळून जातात आणि झाड जे आहे ते निस्तेज बनतं. त्यामुळे आपल्या पिकामध्ये वाढ खुंटते, त्यामुळे फळधारणा फुलधारणा कमी प्रमाणात येते. यावर उपाय म्हणून आपण पोटॅशयुक्त खतांचा संतुलित प्रमाणात वापर करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर खात्रीशीर नियंत्रण करण्यासाठी आपण KB बायोचे फंगोरेज या बुरशीनाशकाचा वापर करावा. हे एक वनस्पतीजन्य बुरशीनाशक असून वनस्पतींच्या अल्कोलाइड्सपासून आणि मार्कर कंपाऊंड्सपासून तयार केलेले आहे. त्यामुळे बुरशी या बुरशीनाशकाच्या प्रती रेजिस्टन्स क्रिएट करत नाही. त्याचबरोबर हे वनस्पतीजन्य बुरशीनाशक असल्यामुळे यामध्ये कोणत्याही प्रकारचे रासायनिक अंश आपल्याला आढळून येत नाही. त्यामुळे निर्यातक्षम उत्पादनासाठी आपल्याला या उत्पादनांचा जरूर वापर करणे गरजेचे आहे. अवघ्या 48 ते 72 तासांमध्ये याची फवारणी केल्यानंतर आपल्याला परिणामकारक असा रिझल्ट बघायला मिळतो. हे औषध स्पर्शजन्य आणि अंतःप्रवाही अशा दुहेरी कार्यपद्धतीने काम करत असल्यामुळे बुरशीच्या पेशींपर्यंत पोहोचून ते पूर्णपणे नष्ट करते. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपल्या या उत्पादनाचा वापर केलेला आहे त्यांचे अनुभव आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकद्वारे दिलेले आहेत, तर ते व्हिडिओ जरूर बघा. त्याचबरोबर ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.